विभाजक संख्या म्हणजे काय ते आता आपण समजावून घेऊया. आता इथे चौदा ही संख्या लिहिताना दोन गुणिले सात अशी लिहिली आहे. जेव्हा आपण म्हणतो की दोन गुणिले सात बरोबर चौदा, त्याचा अर्थ असा होतो की चौदा ही संख्या दोन आणि सातने विभाज्य आहे. विभाज्य आहे म्हणजे काय? दोन आणि सात या दोन्हीनी त्याला भाग जातो, निशेष भाग जातो. म्हणजेच चौदा ही दोनच्या आणि सातच्या पटीत येणारी आहे, पाढ्यामध्ये येणारी आहे. असं जेव्हा असतं त्यावेळेला दोन आणि सात हे चौदाचे विभाजक असतात, म्हणजे चौदाला भागणारे असतात. भागणारे आहेत म्हणजे काय? म्हणजे या दोन्हीनी जर चौदाला भागलं तर बाकी शून्य येते, म्हणजेच निशेष भाग जातो. आता आपण अजून एक उदाहरण पाहू. आता आपण बेचाळीस लिहिताना आपण असं लिहू शकतो की बेचाळीस बरोबर दोन गुणिले तीन गुणिले सात, म्हणजेच बेचाळीस ही दोन, तीन आणि सातने विभाज्य आहे, म्हणजेच या तिन्हीच्या पाढ्यात येणारी, पटीत येणारी अशी बेचाळीस ही संख्या आहे. म्हणजेच दोन, तीन, सात हे बेचाळीसचे विभाजक आहेत. ही एकच गोष्ट आपण दोन प्रकारे म्हणू शकतो. म्हणजे एकतर आपण असं म्हणू शकतो की दोन, तीन, सात हे बेचाळीसचे विभाजक आहेत, किंवा बेचाळीस ही दोन, तीन आणि सातने विभाज्य संख्या आहे. आपण असं शिकलो की एखादी संख्या जेव्हा दोन किंवा जास्त संख्यांच्या गुणाकाराने तयार होते तेव्हा त्या गुणणाऱ्या संख्यांना येणारा जो गुणाकार आहे त्या गुणाकाराचे विभाजक असं म्हणतात. आणि जेव्हा आपण ती संख्या अशी गुणाकाराच्या रूपात लिहितो, म्हणजे जेव्हा मी असं लिहिलं की चौदा बरोबर दोन गुणिले सात, तेव्हा आपण म्हणतो की आपण त्या संख्येचे अवयव पाडले, म्हणजे चौदाचे मी अवयव पाडले दोन आणि सात असे. आता आपल्याला एखादी संख्या जेव्हा माहीत असते तेव्हा आपण त्याचे सर्व विभाजक कसे शोधायचे ते बघूया. आता आपण बाराचे सगळे विभाजक लिहिलेले आहेत, तर बारा आपण कशी कशी लिहू शकतो गुणाकाराच्या रूपात लिहिताना? आपण लिहू शकतो एक गुणिले बारा किंवा दोन गुणिले सहा बरोबर बारा किंवा तीन चौक बारा. म्हणजेच बाराचे सगळे विभाजक लिहायचे झाले तर कुठले कुठले विभाजक होतील? एक, दोन, तीन, चार, सहा आणि बारा. अजून एक उदाहरण बघू, तीस. तर तीस आपल्याला जर गुणाकाराच्या रूपात लिहायची असेल, म्हणजेच तीसचे अवयव पाडायचे असतील तर आपण कसं कसं लिहू शकतो? तीस बरोबर एक गुणिले तीस किंवा दोन गुणिले पंधरा किंवा तीन दहा तीस किंवा पाच सख तीस. म्हणजेच तीसचे विभाजक कोणते कोणते झाले? एक, दोन, तीन, पाच, सहा, दहा, पंधरा आणि स्वतः तीस. हे सगळे तीसचे विभाजक झाले.